नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपला बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहे एक अशा ठिकाणी जिथे आजही जपली जाते आपली पारंपरिक ग्रामीण अर्थव्यवस्था. हे आहे लासूर स्टेशन मधील लासूर प्रसिद्ध बैल बाजार. तर चला मग घेऊया या बाजाराचा एक धावता आढावा. तुम्ही बघू शकतात, इथे विविध जातीचे आणि रंगाचे बैल उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांसाठी हे केवळ जनावर नाही, तर त्यांच्या कुटुंबाचा आणि शेताचा आधार आहे. अनेक वर्षापासून ही परंपरा इथे चालत आली आहे. खरेदीदार आणि विक्रेता यांच्यातील थेट संवाद आणि योग्य भाव. इथे पशुधन बैल बाजारामध्ये बैलांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणामध्ये होते. या बाजाराचं एक वैशिष्ट्य असे आहे की इथे बैल खरेदी केल्यावरती पूर्ण पैसे ताबडतोब देण्याची गरज पडत नाही. इथे काही दिवसाचा कालावधी दिला जातो. जो शेतकरी बैल खरेदी करतो तो आपल्या शेतात पहिले पहिले बैलाला घेऊन जातो व तो कसा आहे हे बघतो, मग पुढील पैसे देण्यात येते. इथं हा बैल बाजार चालतो विश्वासावरती. हा असा एकमेव बैल बाजार आहे की इथे फक्त विश्वासावरती खरेदी विक्री केले जाते.
कोणी आणलं का?
आमचे भाड्यान बैल वापस आणू
हा, किती बैल आणले तुम्ही?
चार आणले.
चार आहे का? काय किंमत आहे?
यांचे सांगायला एक पस्तीस आहे, पण व्यवहारात बसलो तर होईन खालीवर.
हां हां हो का? किती दाती आहे?
हा सहा आहे, हा कडदात आहे.
हा किती आहे?
हा सहा आहे, सहा.
सहा आहे का?
हा, हा कडदात काढू राहिला.
आणि हा कडदाती आहे का? तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
शहात्तर वीस त्र्याण्णव त्रेचाळीस त्रेचाळीस.
हं? ठीक, धन्यवाद. मंडळी, चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी बैल बाजार ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर करा. बैल कसा काम करतो हा प्रत्यक्ष इथे दाखवण्यात येत आहे. तुम्ही बघू शकतात की बैल शेतामध्ये नांगर करत आहे. इथे तुम्हाला बैल बाजारबद्दल व्हिडिओ लागत असेल तर चॅनलला सबस्क्रायबर करा, तरच मी हा चॅनलवरती बैल बाजारबद्दल व्हिडिओ टाकेल. तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
काढतो राजा.
बैलांसाठी लागणारे साहित्य विक्रीसाठी येतात मोठ्या प्रमाणामध्ये. तुम्ही बघू शकतात की बैलांना लागणारे पूर्ण साहित्य हे या बाजारामध्ये उपलब्ध आहे उपलब्ध आहे. इथे शेतकरीसाठी व व्यापाऱ्यासाठी इथे हॉटेलची सुविधा आहे. चहा पाणी भेटेल इथे, सर्व काही इथे उपलब्ध असतात बाजार बाजारामध्ये. इथे रसवंती आहे, थंड. व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्रायबर करा आणि मी शेअर करा.